Shravan महिना हा सणांचा राजा मानला गेला आहे. श्रावण महिन्यापासून सर्व सण सुरू होतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्व सण महत्त्वाचे आहे आणि त्यात महत्त्वाचा असा सण म्हणजे कृष्ण जन्माष्टमी. यंदा कृष्ण जन्माष्टमी आपल्याला पंधरा ऑगस्ट रोजी साजरी करायची आहे. आता जन्माष्टमी कधी साजरी करायची हा मोठा संभ्रम आहे. तर बघा, भगवान कृष्णांचा जन्म हा श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला झाला आहे. तर रोहिणी नक्षत्रावर अष्टमी तिथीला पंधरा तारखेला रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ती सोळा तारखेला रात्री संपणार आहे. तर हिंदू धर्मामध्ये उदय तिथीनुसार सोळा तारखेला कृष्णाचा जन्म बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी झाला होता, म्हणून आपल्याला पंधरा तारखेला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. तर त्यासाठी कोणतं कोणतं साहित्य लागतंय बघू आपण. तर इथे अभिषेक करायला दही, पाणी आणि दूध, तर दूध हे गाईचं असावं. त्या त्यानंतर कृष्णाचा जो साज शृंगार आहे तो म्हणजे कृष्णाचे कपडे छोटे छोटे मिळतात, परत त्यांचा शृंगार सर्व. त्यानंतर इथे नैवेद्यासाठी सुंठवडा घ्यायचा आहे, पोहे भिजवलेले, ते ताकात वगैरे भिजवलेले किंवा दह्यामध्ये भिजवलेले असावेत. काजू बदाम घ्यायचेत आपल्याला. त्यानंतर लोणी घ्यायचं आहे. तर प-, पटकन करूया व्हिडिओला सुरुवात. तर जन्माष्टमी घरच्या घरी साध्या पद्धतीने कशी करावी, मंत्र, स्तोत्र, आरती, कोणता पाळणा म्हणावा याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. चला करूया आता मांडणीला सुरुवात. यंदा पंधरा ऑगस्ट रोजी दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजून एकेचाळीस मिनिटांनी रोहिणी नक्षत्रावर आपल्या प्रत्येकाच्या घरात कृष्णाचा जन्म होणार आहे. खरं तर ज्या घरात कृष्णाची सेवा केली जाते त्या घरात कधीच कशाची कमी पडत नाही. त्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि मोक्ष सुद्धा मिळतो. खरं तर बाळकृष्णांची सेवा करणं अत्यंत शुभ आहे आणि आयुष्यात एकदा तरी भगवद्गीतेचं पठण करायला पाहिजे. श्रीकृष्ण म्हणजे वीर पुरुषांचा कौस्तुभमणी, यशस्वी, मुत्सदी, विजययोद्धा, धर्मयोद्धा, साम्राज्याचा उत्पादक, धर्मांचा महान प्रचारक आहे. तर इथे आधी सगळ्यात आधी आपल्याला पाट मांडायचा आहे किंवा चौरंग मांडायचा आहे. तुमच्याकडे पिवळं वस्त्र असेल तर ते अंथरायचं आहे, माझ्याकडे नव्हतं म्हणून इथे मी लाल वस्त्र म्हणजे ब्लाऊज पीस अंथरून घेतलेला आहे. आणि सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. रांगोळी आकर्षक रंगसंगतीने आपल्याला भरायची आहे. त्यानंतर इथे सगळ्यात आधी आपल्याला दीपपूजन करून घ्यायचं आहे. दिव्याला आसन म्हणून तांदूळ ठेवायचे आहेत, त्यावर दिवा ठेवायचा, दिव्याला हळदी कुंकू पुष्प व्हायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पाला जल आणि दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे. स्वच्छ कपड्याने पुसून गणपतीला आपल्याला स्थापन करायचं आहे. गणपतीची मूर्ती, गणपतीला पुष्प दुर्वा वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आता आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीला अभिषेक करून घ्यायचा आहे. ही ह्या सर्व गोष्टी आपल्याला ठीक बारा वाजता स्टार्ट करायचे आहेत, सर्व डेकोरेशन वगैरे करायचं आहे. त्यानंतर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आपल्याला पाळणा म्हणायचा आहे. तर इथे बाळकृष्णांच्या मूर्तीला मी अभिषेक करत आहे. आधी जल अर्पण करायचं आहे, जलाने अभिषेक करायचा. अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर इथे दुधाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर दही असेल तर दहीने आपल्याला अभिषेक करायचा आहे. पंचामृतने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर चंदन मिश्रित जलाने सुद्धा आपल्याला अभिषेक करायचा आहे, कारण भगवान शंकरांना चंदन मिश्रित जल खूप प्रिय आहे, त्यामुळे त्याच्याने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. आणि नंतर शेवटी परत पाण्याने अभिषेक करून आपल्याला कृष्णाची मूर्ती व्यवस्थित पुसून घ्यायची आहे. आणि ज्यांच्या घरात संतती म्हणजे प्राप्त व्हायची आहे त्या नवरा बायकोंनी हे जल सुद्धा प्यायचं आहे, किंवा तुम्हाला नसेल प्यायचं तर तुम्ही एखाद्या झाडाला अर्पण करू शकता. कृष्णाला व्यवस्थित पुसून आपल्याला कृष्णाचे जे कपडे असतात छोटेसे छान छान मार्केटमध्ये आलेले ते नवीन आणून घालायचं आहे. भगवान कृष्णांना पिवळं वस्त्र अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे मी इथे मार्केटमधून पिवळ्या कलरचं वस्त्र आणलेलं आहे आणि त्यांचे जे शृंगार असतं ते सर्व इथे मी तुम्हाला दाखवलं होतं, ते आणून आपल्याला भगवान कृष्णांना स्थापन करून घ्यायचं आहे. आता आजकाल मार्केटमध्ये रेडीमेड पाळणे सुद्धा येतात, तर इथे आमच्या घरी असा छोटासा पाळणा होता माझ्या माहेरी, तर मी त्याचीच पूजा करायची ठरवली आणि त्याच्यामध्ये कृष्ण ऑलरेडी अटॅच आहे त्या पाळण्याला, त्यामुळे मी अभिषेक इथे दुसऱ्या कृष्णाला केला आणि ही मूर्ती मी परमनंट इथे ठेवणार आहे. तर कृष्णाला इथे आपल्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि कृष्णाला अत्यंत प्रिय असं मोरपीस इथे मोरपीसचं मुकुट घालायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू वाहून कृष्णाला आपल्याला वस्त्र वस्त्रमाळ अर्पण करायची आहे आणि धूप दीप ओवाळायचं आहे. त्यानंतर भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय असं लोणी आणि त्यानंतर भिजवलेले पोहे याचा नैवेद्य दाखवायचा आहे. भिजवलेले पोहे ताकात किंवा दह्यामध्ये भिजवलेले असावेत. त्यानंतर सुंठवडा, सुंठ खोबरं असं सर्व मिक्स करून सुंठवडा बनवायचा आहे. त्यानंतर मिठाई सुद्धा तुम्ही अर्पण करायची आहे, नसल्यास तुम्ही ड्रायफ्रुट्स सुद्धा ठेवू शकता. आणि त्यानंतर फळं सुद्धा आपल्याला अर्पण करायची आहे. पाच फळं घ्यायची आहेत किंवा तुमच्या घरात जी फळं अवेलेबल असतील त्याचा सुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवायचं आहे, कारण भगवान विष्णूंना तुळशीपत्र अत्यंत प्रिय होतं. ही सर्व पूजा करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या उच्च कोटीचा मंत्राचा जप करावा. आपल्याला जन्माष्टमीचा पाळणा आकर्षक अशा फुलगजऱ्यांनी सजवायचा आहे, तर मी इथे तसंच सजवलेलं आहे आणि सुंदर रांगोळी काढलेली आहे. चौरंगावर ही पूजा मांडलेली आहे. त्यानंतर आपल्याला कृष्णाची आरती म्हणायची आहे. आरती म्हटल्यानंतर आपल्याला इथे जो मंत्र ग्लो होतोय इथे तो म्हणायचा आहे. क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा हा मंत्र एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा किंवा अकरा वेळा तुम्हाला म्हणेल तसं आवडेल तसं म्हणावं.
ही पूजा आपल्याला सव्वा बाराला स्टार्ट केली तर बरोबर ती बारा एकोणचाळीस पर्यंत होते. त्यानंतर बरोबर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आपल्याला पाळणा हलवायचा आहे आणि पाळणा म्हणायचा आहे. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देटे डहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. तर ही माहिती कशी वाटली कॉमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत.